नमस्कार मंडळी, snehalata's YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि इथे तुम्हाला कैरी दिसते आहे, तर आज म्हटलं चला आपण कढी करूया कैरीची. कैरीचा सीझन आहे आंब्याचा, तर कैरीची कढी नक्की करायला पाहिजे. हल्ली सीझनचं असं काही नाही, वर्षभर कैऱ्या मिळतात, त्यामुळे आता सीझनच असला पाहिजे असं काही नाही. कधी कधी आपल्याकडे दही नसलं तर आणि वेगळ्या चवीची आपल्याला कढी खायची असेल तर अशी आपण कढी करून मस्तपैकी अशा गरम गरम भाताबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते. तर आज आपण जास्त बडबड न करता आपण मस्तपैकी आपण कैरीची कढी बनवायला घ्यायची आहे. तर ही मी अशी कैरी घेतलेली आहे. तुमच्या घरात किती माणसं आहे त्याप्रमाणे कैरी छोटी मोठी घ्यायची आहे. आंबट किती आहे ते बघायचं आहे तुम्हाला, कैरी किती आंबट आहे. तर याचं कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता छान ही आपल्याला सोलून बारीक खापा करायच्या आहेत. हे आता छान आपल्याला सगळी सालं काढून घ्यायची आहेत. याची सगळी सालं मी काढून घेते कैरीची. आता ही कैरी मी अशी पातळ कापून घेतलेली आहे. आता ही काय करायची आपल्याला एक 7-8 मिनिटं पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये आपल्याला उकळून घ्यायची आहे, म्हणजे ती अशी मऊ पडेल छान अशी. तर तुम्ही वेळ असेल तर एकीकडे कुकरवर पण तुम्ही एक शिट्टी देऊ शकता किंवा असंच कढईमध्ये तुम्ही पाणी ठेवून छान एक 5-7 मिनिटं छान ती नरम होईपर्यंत आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे. हे बघा, इकडे आपण कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि ही कैरी आपण एक छान अशी मऊ होईपर्यंत आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे. फार काय वेळ लागत नाही, एक 7-8 मिनिटात होऊन जाते किंवा तुम्ही छोट्या कुकरला पटकन लावू शकता. आता ही छान शिजेपर्यंत आपण वाटण पण करून घ्यायचं आहे. तर आता हिला छान शिजवून द्यायचं आहे. वाटणासाठी आपण काय केलं आहे, ओलं खोबरं घेतलेले आहे, नंतर कोथिंबीर घेतलेली आहे, 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, आलं आहे आणि मिरची चवीनुसार आहे, जिरं आहे. आणि नंतर आपली कैरी उकडली की कैरी पण आपण त्या वाटणामध्ये घेणार आहोत आणि चमचाभर डाळीचं पीठ घेणार आहोत. बस आता कैरी जरा उकडेपर्यंत आपण वाट बघूया. तुम्ही परत साहित्य बघून घ्या. मिरची चवीनुसार घ्यायची आहे, त्याच्यानंतर तुम्ही आलं घ्यायचं आहे, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, खोबरं घ्यायचं आणि कोथिंबीर घ्यायची, जिरं घ्यायचं आहे. हे बघा, आता 5-7 मिनिटं झालेली आहे. हा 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 आपली कैरी छान शिजलेली आहे. आणि हे जे कैरीचं पाणी आहे ना ते फेकून नाही द्यायचं, कढी करताना आपल्याला उपयोगी पडेल गरम पाणी. हे बघा, छान शिजलेली आहे. हे बघा, छान तुकडे होत आहेत त्याची, छान शिजलेली आहे. आता काय करायचं, ही काढून घ्यायची आपल्याला एका भांड्यामध्ये आणि हे पाणी तसंच ठेवून द्यायचंय आपल्याला. हे पहा, आता आपल्याला मिक्सरमध्ये कोथिंबीर घ्यायची आहे, त्याच्यानंतर हे ओलं खोबरं घ्यायचं आहे, छान फ्रेश ताजं ओलं खोबरं आहे हे. नंतर आपल्याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, आलं घ्यायचं आहे आपल्याला आणि मिरची चवीनुसार घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं जिरं घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, कैरी आपण जी उकडलेली होती ती कैरी पण आपल्याला घालून घ्यायची आहे. तर मी याच्यात उकडलेली कैरी पण घेते. तुम्ही जर जास्त उकडली असेल तर त्याच्या फोडी जरी थोड्या साईडला ठेवल्या तरी चालतील. आणि याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं डाळीचं पीठ घालायचं. एकच चमचा मी बघितला, तुम्ही पोह्यांचा एकच चमचा घेतलेला आहे. हा एक चमचा मी डाळीचं पीठ घालते. आता आपल्याला काय करायचं, हे सगळं मिक्सरमधून काढायचं आहे, बारीक वाटून बारीक पेस्ट करायची आपल्याला ह्याची सगळ्याची. हे बघा, छान अशी आपली मस्त पेस्ट तयार झालेली आहे. बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण फोडणीची तयारी करूया. पटकन होते ही कढी. आता इथे आपण कढई तापत ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. फोडणी बसेल एवढं तेल घालायचं आपल्याला. मी 2 चमचे तेल घातले त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचंय. त्याच्यानंतर राई घालायची आपल्याला. तेल आपलं तापतंय. हे बघा, जिरा आणि राई छान फोडणी बसली आपली. आता याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचा आहे. छान मी हिंग घातलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हळद थोडी घालायची आहे. आणि छान परतून घ्यायचं आहे. छान लसूण पण आपला छान फोडणीत बसला पाहिजे. फोडणी छान झाली की आपली कढी पण छान होईल. आणि मी थोडेसे कैरीचे तुकडे वाचवले होते ते मी याच्यात घालते, किंवा कच्ची कैरी असेल तर ती पण थोडी बारीक अशी कापून त्याच्यामध्ये घालू शकता. हे बघा, मी त्याच्यामध्ये कैरी पण थोडीशी बारीक घातली. तुम्हाला जर दाताखाली आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातली तरी चालेल. आता ही आपण कैरी वाटलेली आणि मसाला वाटलेली पेस्ट त्याच्यात घालायची. आपण मीठ नंतर घालणार आहोत. आणि हे जास्त वेळ हा मसाला परतायचा नाही, नाहीतर कढी फुटू शकते. थोडंसं परतून घ्यायचं आपल्याला. त्याचा सुगंध खूप छान येतोय. आता जे आपण कैरी मगाशी उकडून घेतलेलं पाणी आहे की नाही, ते पाणी आपल्याला कोमट पाणी वापरायचंय. आणि आपलं मिक्सरचं भांडं देखील स्वच्छ होईल त्या मसाल्याचं. गॅस फास्ट ठेवायचा नाहीये. छान कलर आलेला आहे त्याला.
आणि ह्याला जरा कोमटच पाणी वापरायचं, नाही तर कैरी उकडतो ना ते पाणी जरा जास्तच ठेवायचं, म्हणजे तेच आपल्याला वापरता येईल. आता आपण हे पाणी घालूया ह्याच्यामध्ये, किती पातळ करायची ते बघायचं आपण. थोडी दाटसर आहे तर ही आपलं कैरी उकडलेलं मी सगळं पाणी घातलं याच्यामध्ये. बघायचे तुम्ही किती दाटसर आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी वाढवू शकता. आता हिला छानशी उकळी येऊन द्यायची आपल्याला मस्तपैकी. आता आपल्या कैरीला छान अशी बघा तुम्ही उकळी यायला लागलेली आहे, पण ती उतू जाऊ नये याची काळजी घ्यायची, कारण ती उतू गेली तर त्याची चव निघून जाईल. त्यामुळे ती उतू जाणार नाही याची काळजी घ्या. तिथेच उभे राहा उकळेपर्यंत. छान आला एकदा छान असं 2-3 मिनिटं आपल्याला छान उकळून द्यायची आहे कढी. मग वाटते का ती ताकाची आपल्या याची कढी आहे म्हणून कैरीची कढी आहे असं वाटतं, आपण दह्याचीच कढी केलेली आहे. तुम्ही पाहिजे त्याच्यात वरून लाल तिखट घालू शकता, पण काहीच नाही, आपण मस्तपैकी अशी साधी सिंपल कढी केलेली आहे. छान भाताबरोबर खा, चपातीबरोबर खा. आणि अगदी दह्याचा वापर न करता आपण कैरीची केलेली आहे मस्त. तुम्ही एकदा करून बघा, आधी थोडी करून बघा तुम्हाला आवडते का बघा. बघा इथे मी बारीक छोटी कैरी घेतली तरी 3-4 माणसांना होईल एवढी कढी झालेली आहे आपले. छान आपली कढी मस्त उकळली. हा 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 छान उकळून द्यायची 1 मिनिटभर अजून आपल्याला, आणि मग याच्यात आपण मीठ घालणार आहोत. तुम्हाला असं वाटलं की ती खूप घट्ट आहे तर तुम्ही कोमट पाणी घालू शकता अजून. आता ही आपली कढी तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि याच्यात आपण मीठ घालणार आहोत. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि तुम्हाला वाटलं तर याच्यात गूळ किंवा तुम्ही साखर पण घालू शकता, म्हणजे आंबट गोड तिखट अशी करायची असेल तर. आता याच्यात मी गुळाचा छोटासा खडा घालते.
आणि मी आता गॅस पूर्ण बंद केलेला आहे. बघा किती सुंदर दिसते. तुम्ही हवी तर वरून कोथिंबीर पण थोडीशी घालू शकता. हे बघा किती मस्त दिसते आपली कढी, आहे ना? मस्त दिसते ना, कढीसारखीच दिसते ना? नक्की करून बघा. आता ही छान आपण भात मी एका भांड्यामध्ये काढून घेते छोट्याशा आणि मग त्याच्याबरोबर भात पण सर्व करते. मग कशी वाटते ती सांगा मला नक्की. आ हा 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 हा, मस्त कैरीची कढी मी खाणार आहे आणि त्यासोबत मस्त असा गरमागरम वाफळलेला भात, त्याच्यानंतर कैरीच्या फोड्या आहेत मीठ लावून ठेवलेल्या, त्याच्यानंतर आपली कैरीची कढी आहे. तुम्ही पाहू शकता मस्त झालेली आहे कैरीची कढी. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय ना कैरीची कढी बघून. आता ही मस्त तुम्ही भात मस्त वाफळलेल्या भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. आपण दह्याची तर नेहमीच करतो, पण ही कढी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. मग काय मैत्रिणींनो, करून बघणार ना ही कढी आणि मला सांगणार ना कशी झाली? कमेंट करायला विसरू नका. त्यामुळे मला कळतं की कोणाला काय आवडतं, कोणाला काही आवडत नाही. तुम्ही कशी बनवता ते पण मला सांगा, त्याप्रमाणे पण मी बनवून बघेन. तर ही कढी करायला खूप सोपी आहे आणि आता वर्षभर जर आपण सीझन तर नाही म्हणू शकत, पण वर्षभर कैऱ्या मिळतातच. एक दिवस तुम्ही नक्की करून बघा कैरीची कढी कशी लागते ती आणि मला नक्की सांगा की कशी झाली कैरीची कढी. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, गरम गरम भाताबरोबर छान पापड बिपड तळून मस्तपैकी कैरीची कढी सोबत तुम्ही खाऊ शकता. तर मी आता थोडं पिऊन बघते व्यवस्थित आहे की नाही मीठ बीट. बघा किती, तुम्हाला असं वाटत असेल खूप घट्ट झाली तर तुम्ही त्याच वेळेला जरा कोमट पाणी करून घालू शकता. खूप सुंदर झाली, असं वाटतच नाही ती कैरीची कढी आहे म्हणून. आणि एक लक्षात ठेवा की कैरी घेताना किती आंबट आहे त्याप्रमाणेच कैरी घाला, नाही तर खूप आंबट असेल तर तुमची कढी आंबट होऊ शकते. मग तुम्ही थोडी साखर वगैरे घालून किंवा गूळ घालून तुम्ही त्याचा आंबटपणा कमी करू शकता किंवा कैरी खूप कमी घाला आणि मग त्याची चव तुम्ही बघा की किती आंबट आहे. घेते वेळीच म्हणजे करायच्या आधीच कैरी किती आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही कैरी त्यामध्ये वापरा, नाही तर कैरी खूप आंबट असेल आणि कढी तुम्ही कमी कमी केली तर मग ती खूपच आंबट आंबट लागेल. मग अशा वेळी तुम्ही थोडासा गूळ वगैरे घालून त्याचं प्रमाण व्यवस्थित करू शकता. पण आधीच तुम्ही टेस्ट करा की किती आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. आता बघितलं आपण एक छोट्या कैरीची जवळजवळ 2-3 माणसं जे खातील एवढी कढी झालेली आहे आपली. तर त्याचप्रमाणे आणि गावठी कैरी तर खूप आंबट असते, त्यामुळे कैरी अर्धीच वापरा आणि तुम्ही ही कढी मस्त करून बघा. नुसती प्यायला पण ती छान गरम गरम लागते. काही काहींना आंबट गोड तिखट अशी आवडते, त्याप्रमाणे तुम्ही करा. मी तुम्हाला रेसिपी दाखवली आहे, नक्की लाईक करा, शेअर करा. बाय बाय, धन्यवाद आणि कमेंट करायला विसरू नका.